नमस्कार. मंत्रिमंडळ बैठकीत आज महत्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. मत्स्योद्योग व बंदर विकास मंत्री तसेच सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री नितेश राणे यांनी हा निर्णय क्रांतिकारी आणि गेमचेंजर असल्याचे सांगितलंय. मत्स्य व्यवसायाला आता शेतीचा दर्जा दिला जाणार आहे. मत्स्य व्यावसायिकांसाठी हा महत्वाचा निर्णय मानला जातोय. शेतीप्रमाणे मत्स्य व्यावसायिकांना देखील आता नुकसान भरपाई मिळणार आहे. मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या विभागाचा गेमचेंजर व क्रांतिकारी निर्णय हा मानला जातोय. दरम्यान मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा दिल्यामुळे शेतीप्रमाणे मत्स्य व्यवसायालाही विमा, नुकसान भरपाई आणि इतर योजनांचा लाभ मिळणार आहे. कोकण किनारपट्टीवरील मत्स्य व्यावसायिकांना मोठा दिलासा मिळतोय. राज्यातील मत्स्य व्यवसायाला कृषी व्यवसायाचा दर्जा मिळण्याचे संकेत आधीच देण्यात आले होते. याबाबत प्रस्ताव अंतिम मान्यतेसाठी वित्त विभागाकडे पाठवण्यात आला होता. हा प्रस्ताव लवकरच मंत्रिमंडळासमोर अंतिम मान्यतेसाठी ठेवला जाणार असल्याचे सांगण्यात आले होते. त्यानंतर आज अखेर मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा देण्यात आला आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे राज्य सरकार आणि केंद्र सरकारतर्फे शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या विविध योजना आणि इतर लाभ यापुढे मच्छीमारांनाही मिळणार आहे. आंध्र प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, बिहार व कर्नाटक या राज्यांनी प्रामुख्याने मत्स्य व्यवसायात कृषी दर्जा देण्याच्या दृष्टीने वीज दरात सवलत, किसान क्रेडिट कार्ड, कृषी दरात दराने कर्ज सहाय्य, विमा दरात सवलत आणि उपकरणे यावर सवलत अशा प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आणि त्यांना त्याचा परिणाम म्हणून त्यांचं भरघोस मत्स्योत्पादन झाल्याचं आढळून आलं. या राज्यांच्या धर्तीवर मत्स्य व्यावसायिकांना कृषी क्षेत्राप्रमाणे अनेक पायाभूत सुविधा आणि सवलती उपलब्ध करून देऊन राज्याच्या मत्स्य उत्पादनांमध्ये भरीव वाढ करण्याच्या दृष्टीने आणि मत्स्य व्यवसायाद्वारे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होण्यासाठी मत्स्य व्यवसाय क्षेत्रास कृषीचा दर्जा देण्याचा निर्णय विभागाने घेतला आहे. यामुळे सुमारे चार लाख त्र्याऐंशी हजार मच्छीमार तथा मत्स्य व्यावसायिकांना खालीलप्रमाणे लाभ मिळणार आहेत. शेतकऱ्यांप्रमाणे वीज दरात सवलत, किसान क्रेडिट कार्ड सुविधा, कृषी दरानुसार कर्ज सहाय्य मिळण्यासाठी मत्स्य व्यावसायिक पात्र होणार आहेत. मत्स्य शेतीला अल्प दरात विमा, शेतकऱ्यांप्रमाणे सौर ऊर्जेबाबतचे लाभ, नवीन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने मत्स्यशेती करण्यासाठी आर्थिक मदत मिळण्यासाठी मच्छीमार पात्र होतील, तर शीतगृह सुविधेसाठी व बर्फ कारखान्यांसाठी अनुदान मिळेल.